नंतर संदीप सातारा लालपट्टी
येशुदास हरपाल गोंदिया पहिला पुकार.
विरुद्ध
गोंदिया टीम मॅनेजर नोंद घ्या.
सागर सूर्यवंशी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये आपण करायचं आहे. एकोणऐंशी किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
मात्याकडा दोन नंबरवरती फार चांगली कुस्ती चाललेली, लक्ष द्या त्या कुस्तीकडं. सुंदर लढत पाहायला मिळते सगळ्याच कुस्ती शौकीनांना.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत माने पिंपरी चिंचवड विजयी.
दुसऱ्या दिवसात हे दुसरं सत्र आजचं फार महत्वाचं सत्र.
येशुदास हरपाल गोंदिया दुसरा पुकार. गोंदिया टीम मॅनेजर आपल्या खेळाडूला दोन पुकार झाले, नोंद घ्या.
सांगत होतो का नाही? अहो मी काय ऐका ना, मी काय आपला विषय झालता का नाही, एक आतमध्ये बंद करायचं.
विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कस्टमर तयार आहे. अभिषेक हरपाल परभणी निळा कस्टमर तयार आहे.
सुप्रसिद्ध पैलवान बंडाभाऊ मोडळे राशीन देशमुखवाडी आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
येशुदास हरपाल गोंदिया तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद. सुजित यादव यांना पुढे चाल.
Pandurang Mane Sangli red costume mat क्रमांक दोनच्या जवळ येऊन थांबा. जयवंत शिंदे सोलापूर ब्लू कास्ट्यूम मॅट जवळ येऊन थांबा. वेळेचं महत्व सर्वांनी लक्षात घ्या.
जिल्हा कुस्ती संघासोबत जे व्यवस्थापन झालेली
जे सुरोडे नाशिक जिल्हा लाल कस्टमध्ये आलेला आहे. अभिषेक हरकळ परभणी पहिला पुकार.
आणि
अभिषेक हरकळ परभणी
आणि अजून त्यांना
मॅनेजर नोंद घ्या.
भत्ता मिळालेला नाही अशांनी व्यासपीठावरती संदीप अप्पा भोंडे यांच्याशी ताबडतोब संपर्क साधावा याची नोंद घ्या. आप्पांची ताबडतोब संपर्क साधावा, ज्यांना भत्ता मिळालेला नाही त्यांनी. हो ठीक आहे. निवेदकांनी गट पुकारलेला आहे, नावही पुकारलेले, अलाउन्स करतात. सुंदर स्पर्धा चाललेली, सुंदर निवेदन सगळ्यांना ऐकायला मिळत आहे. पैलवान आपण सगळ्यांनी लवकरात लवकर तयारी करूया.
अभिषेक हरकळ परभणी दुसरा पुकार, हात वरती करा अभिषेक. दोन पुकार झालेत, आपण लवकर या.
मनीष इंगळे अकोला लाल पट्टी आणि सूर्यकांत सानप हिंगोली निळी पट्टी एकसष्ट किलो वजन गट कुस्तीला प्रारंभ.
शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे हलगी बादशाह. कोल्हापूरची रणहलगी म्हणतात याला. बाप्पा आवळेची हलगी, कोल्हापूरची हलगी.
चालू कुस्तीनंतर संदीप चिंकुले सातारा लालपट्टी, सागर सूर्यवंशी धाराशिव निळीपट्टी आपण तयार व्हायचं आहे चालू कुस्तीनंतर.
चालू कुस्तीनंतर स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि ओम हिप्परकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
सोनू.
विष्णू तात्पुरे लातूर लाल कास्टोमध्ये या. आदित्य शहारे भंडारा निळा कास्टोमध्ये ताबडतोब या. विष्णू तात्पुरे लातूर, आदित्य शहारे भंडारा या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टोम धारण केले विजय सोरडे नाशिक जिल्हा हे पैलवान विजयी.
मधल्या स्पेसमध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी बसून घेतलं तरी चालेल.
विष्णू तात्पुरे लातूर आलेले. आदित्य शहारे भंडारा पहिला पुकार. भंडारा टीम मॅनेजर नोंद घ्या.
सर, मॅट एक दोन मिनिटं, पाहुणे येऊ राहिलेत.
अभिजित दादा खोसे, सुरेश भाऊ बनसोडे, अंकुश मोहिते, निलेश बांगरे, सागर मुतडकर आणि यांना घेऊन बंडा मोडाळे. मॅट क्रमांक एक वर सागर गुंजाळ.
पहिलवान टीव्ही हलतोय तो.
पैलवान रेड रेड कशू. हो हो हो.
दोन मिनिट.
Check all check all.
हो, मान्य श्री अभिजित दादा खोसे, मान्य श्री सुरेश भाऊ बनसोडे, मान्य श्री अंकुश मोहिते, मान्य श्री निलेश बांबरे, मान्य श्री सागर भाऊ
टेक्निकल
मुलीकर, पैलवान मोरे.
मॅच क्रमांक एक वरती
अविनाश शिंदे
टेक्निकल
पाहुणे येत आहेत.
बीड विजयी झालेला आहे.
शैलेश बेनिवाल जालना विजयी.
संदीप शिंपेले सातारा लाल पट्टीमध्ये या.
पांडुरंग माने सांगली.
सागर सूर्यवंशी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या.
विष्णू तात्पुरे लातूर लाल मध्ये हात वरती करा.
जयवंत शिंदे.